आमचा तेवढाच जीव आदरणीय पवार साहेबांवर आहे आणि पवार साहेबांचा हा निश्चित प्रकारे मी सांगतो आशीर्वाद हा माझ्या पाठीमागे राहणार.
कशा पद्धतीचा आशीर्वाद तुमच्या पाठीमागे राहणार? तुमचे कार्यकर्ते यांच्यापर्यंत पोहोचतायत का? शरद पवारांना विनंती करतात अतुल बेनकेंना परत पुन्हा पक्षात घ्या.
कसं आहे, ही लोकांची ती भावना आहे. लोकांची भावना त्याला ज्याला त्याला अधिकार आहे ते व्यक्त करायचा. ते पवार साहेबांकडे जाऊन ते व्यक्त करत असतात आणि ती भावना ते व्यक्त करतात. शेवटी पवार साहेब आहेत जे काही निर्णय घेणार आहे. पण आता एकदा आपली लाईन क्लिअर झाल्यामुळं आणि आपण ज्या दृष्टिकोनातून पुढं जातोय तर ही सगळी लोकं त्यांची जी भावना आहे, त्यांचं असं मत आहे की साहेब आम्ही तुमचेच कार्यकर्ते आहेत, पण आमची अडचण अशी झालेली की आम्हाला अतुल बेनके पाहिजे, पुन्हा आम्हाला याच्यात तुम्ही मार्गदर्शन करा. पण साहेबांच्या प्रती जरी भावना असली तरी ती सर्व लोक ही अतुल बेनकेच्या पाठीमागे ठामपणे उभं राहील, हे याचंच एक प्रतीक दिसतंय.
तुम्ही देखील शरद पवारांना भेटायला औचित्याने का होईना जाणार का?
कसं आहे, पवार साहेब हे माझ्या वडिलांच्या जागी आहे. पवार साहेब जेव्हा जेव्हा मला जिथं माझ्या तालुक्यात येतील, जेव्हा जेव्हा मुंबईला असतील, मी त्यांचं दर्शन घेणार. मी त्यांना वारंवार जिथं असतील माझा त्यांच्याप्रती लळा आहे आणि त्यांचाही माझ्याप्रती लळा आहेच आहे. हा जिव्हाळा कधीच संपणार नाही. मी कायम त्यांना भेटणार, ते मला भेटणार आणि ते मला माझ्या त्यांच्या मुलासारखंच एक कुटुंबातला सदस्य या नात्याने ट्रीट करणार.
इतर आता आजच हर्षवर्धन पाटलांचा प्रवेश झालेला आहे, अनेक लोकांना ते घेत आहेत. तुमच्या मार्गात नक्की अडसर कुणाचं?
हे बघा, आडसर वगैरे मी काय म्हणणार नाही. आपण एखादा विकासाचा मार्ग पत्करल्यानंतर त्या मार्गात कोणाचा अडसर आहे असं मला वाटत नाही. एखादी गोष्ट मी जर मनात आणली तर निश्चित प्रकारे जनतेच्या जोरावर मला जे पाहिजे ते मी निश्चित प्रकारे करू शकतो. पण असं आपल्याला पुढं जात असताना याने अडसर आणला, त्याने अडसर आणला, याच्याप्रती मला काय त्याच्यावर भाष्य पण करायचं आणि कुठे अडसर आणलाय असं पण मला म्हणायचं नाही. आपण संदीप भाऊ JUNNAR तालुक्यातले सगळे नागरिक आहेत. सत्यशील शेरकरे आमचे आहेत, मोहित ढमाले आमचे आहेत, अंकुश आमले आमचे आहेत, पांडुरंग पवारे आमचे आहेत, शरद लेंडे आमचे आहेत, संजय काळे आमचे आहेत, शरद सोनवणे आमचे आहेत, आशाताई बुचके आमचे आहेत, सगळेच आमचे आहेत. ज्या JUNNAR तालुक्यात आपण सर्वजण जन्माला आलो, फक्त निवडणुकीच्या इरिशरीनेच एकमेकाच्या प्रतिस्पर्धी आहोत ना, पण एकमेक JUNNAR तालुक्यामधला नागरिक आहे म्हणून आमचा काही ना काही प्रत्येकाच्या प्रती जिव्हाळा आहे. जर निवडणुकीला जर उभं राहायचं नसतं तर कशाला शरद सोनवणे माझ्यामध्ये स्पर्धा होईल, कशाला माझ्या आणि कोणामध्ये स्पर्धा होईल? पण असं नाही संदीप भाऊ, आपण आपलं जीवन जगत असताना माणुसकीच्या नात्याने मी सगळ्यांना माझ्या प्रेमाने आमच्या सगळ्या गोष्टींनी एकत्रित घेऊन पुढे जाणारा माणूस आहे. मी माझ्या पंचवर्षाच्या कालावधीमध्ये शिवसेनेचा जरी कार्यकर्ता आला तरी त्याला मी मदत केलेली आहे, काँग्रेसचा जरी आला तरी त्याला मदत केलेली आहे. एखाद्या गावात दोन गट असतात, एक आमच्यावर प्रेम करणार असेल आणि दुसरा गट जरी आला तरी त्याला न्याय देण्याच्या भूमिकेतून आलेलो आहे. ठीक आहे, ज्याचा त्याचा धर्म त्याच्यापाशी, ज्याचा त्याचा विचार त्याच्यापाशी, ज्याचा त्याचं प्रेम त्याच्या नेत्यांपाशी, हे मी मला जाणू शकतो ना. पण अतुल बेनके जर चांगलं काम करत असेल तर मला खात्री आहे अनेक पक्षातले लोक हे माझ्याप्रती त्या प्रेमाच्या ओलावाने एक चांगल्या पद्धतीने आकर्षित झाले आणि ही सगळी मंडळी ही मला प्रेम केल्याशिवाय राहणार नाही आणि माझ्या निवडणुकीला नसन उघडपणे पण मला प्रति मदत करून मला मतदान केल्याशिवाय राहणार नाही, हा माझा विश्वास.